बघा मित्रांनो, हा क्वेश्चन बघा, M P S C P S I दोन हजार चौदाला विचारले. या क्वेश्चनला काय म्हणले? पाच प्लस वर्गमुळामध्ये चोवीसचा वर्गमूळ विचारले. काय म्हणले बा? पाच ला पाच प्लस वर्गमुळामध्ये चोवीस याचा वर्गमूळ काढा म्हणले. हा या ना, दोन तीन पद्धतीने सांगतो, जे आवडेल ते तुम्ही ठरवा. ठीक आहे. आता मला माहित आहे इथं काय राजानो हे सूत्र लागणार, A square plus B square plus दोन ए बी. याची किंमत तुम्हाला माहित आहे राजानो, ए प्लस बीचा होल स्क्वेअर. हा या ना. आता हे आपल्याला दिले, याच्यामध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. समजलं बाळ? आता त्यासाठी की नाही राजानो, हे दोन ए बी आहे, आपल्या इथं दोन बनवायचं आहे. कसं बनवणार बाळ? या चोवीसला असं लिहू शकतो राजानो, वर्गमुळामध्ये या चादरीमध्ये काय लिहिलं बाळ? चार गुणिले सहा लिहिलं. एवढं समजलं. आता तुम्हाला माहित आहे सर, चारचा वर्गमूळ तर तुम्ही काढू शकता. चारचा वर्गमूळ किती राजानो? दोन. कंसामध्ये किती वर्गमुळामध्ये किती राजानो? सहा. आता बघा, आता मला माहित आहे सर हे A square plus B square असेल आणि हे दोन ए बी असेल. आता दोन संख्येचा गुणाकार सहा आणि बेरीज पाच, बरोबर बा? कोणत्या दोन संख्येचा गुणाकार सहा आणि बेरीज पाच येते? तर माझ्या बुद्धीत एकच यायला पाहिजे, दोन गुणिले तीन, बरोबर बा? या दोघांची बेरीज किती राजानो? पाच आणि गुणाकार किती राजानो? सहा. याला चादरीमध्येच ठेवा, याला चादरीमध्ये असं ठेवलं बाळ, बरोबर बाळ? अरे हा या ना, एवढं समजलं. आता मला माहित आहे सर कोणत्या दोन संख्येच्या वर्गाची बेरीज पाच यायला पाहिजे. तर मला समजलं की सर रूट दोनचा वर्ग किती राजानो? दो, दोन आणि रूट तीनचा वर्ग किती राजानो? तीन. दोन आणि तीन किती राजानो? याचा वर्ग करा. आता यांचा वर्ग केल्यानंतर, यांचा वर्ग केल्यानंतर ए प्लस बीचा होल स्क्वेअर केल्यानंतर हे येणार बाळ A square plus B square दोन ए बी. म्हणजे मला माहित आहे हे वर्ग कटला, आता हे वर्गमुळामध्ये आहे राजानो, हे वर्ग वर्गमूळ कटलं, आन्सर किती राजानो? रूट दोन प्लस रूट तीन. हे आन्सर नंबर किती राजानो? ऑप्शन नंबर तीन. काल हे बेसिक होतं, या सूत्रानुसार तुम्हाला हे ढाळायचं होतं. पण मी असं नाही शिकवणार, याला थोडंसं ॲडव्हान्स न शिका. आपला ऑप्शन दिले त्या ऑप्शनचा यूज करायचा आहे. हे ऑप्शन तुम्हाला काय रिकामात देण्यासाठी नाही, का भजन बिजन करायचं नाही, तर थोडंसं ॲडव्हान्स मेथड यूज करा. मला माहित आहे या क्वेश्चनला कसं करणार. तुम्हाला लहानपणी शिकला असेल सर, वर्गमुळामध्ये दोनची किंमत किती राजानो? एक पॉईंट चार एक चार. हा या ना, एक पॉईंट चार एवढे जरी पाठ असेल तर मोर दॅन सफिशियंट. ठीक आहे. रूट तीनचा वर्ग किती राजानो? बोलत चला, एक पॉईंट सात एक तीन. ठीक आहे, एक पॉईंट सात जरी असेल तर ठीक आहे मला. ठीक आहे. आता मला माहित आहे सर याचं वर्गमूळ काढायचं आहे, म्हणजे मला काय बोलायचं राजानो? वर्गमुळामध्ये पाच प्लस रूट चोवीस ही किंमत काढायची हा या. आता मला माहित आहे ही संख्या मला माहित आहे किती राजानो? चोवीस आहे. किती बाळ? चोवीस आहे. याला मी पंचवीस पकडलं तर काय माझं बाच बिघडेल. याला पंचवीस पकडलं, पंचवीसचा वर्गमूळ किती राजानो? पाच. ठीक आहे राजानो, हे किती राजानो? पाच. आता मला माहित आहे पाच आणि पाच किती राजानो? दहा. वर्गमुळामध्ये दहा. हा या ना. आता लहान पोराला जरी विचारलं सर वर्गमुळामध्ये नऊची किंमत किती राजानो? तीन. ही संख्या नऊ पेक्षा किंचित मोठी आहे, किंचित मोठी आहे, म्हणजे याचा वर्ग किती राजानो? तीन पॉईंट एक किंवा तीन पॉईंट दोन येईल. बरोबर बाळा म्हणतो मी, तीन पॉईंट एक किंवा तीन पॉईंट दोन, दोन्हीपैकी एक सर, तीन पेक्षा थोडीशी मोठी. समजलं बाळा? आता मला ऑप्शन कडे यायचं आहे, पटकन करायचं आहे. सर एक आहे, रूट दोनचा वर्ग तुम्हाला माहित आहे एक पॉईंट चार, या दोघांची बेरीज तीन पेक्षा मोठी येईल का बाळा? ना, गलत. सर एक ती रूट तीनचा वर्ग किती राजानो? एक पॉईंट सात, या दोघांची बेरीज तीन पेक्षा मोठी येईल का बाळा? ना, गलत.
आता इकडे ऑप्शन नंबर चार, याचं वर्गमूळ माहिती आहे राजानो? चारचा वर्गमूळ किती राजानो? दोन. ही चारपेक्षा थोडीशी मोठी संख्या आहे, म्हणजे दोन पॉईंट एक किंवा दोन पॉईंट दोन असेल. या दोघांची बेरीज चारपेक्षा मोठी चालली, आपल्या काय राजानो तीनपेक्षा थोडीशी मोठी पाहिजे. हे आन्सर पण गलत. ठीक आहे बा, आन्सर नंबर किती राजानो? तीन. आता याला टेस्ट करायचं आहे, चेक करायचं असेल तर चेक करून घ्या. आता बघा सर, रूट दोनचा वर्ग, याचा वर्गमूळ किती राजानो? याचं वर्गमूळ किती राजानो? बघा एक पॉईंट चार. याचं वर्गमूळ किती राजानो? एक पॉईंट सात. या दोघांची बेरीज तीनपेक्षा किंचित मोठी, तीन पॉईंट एक आहे की राजानो? आलं की नाही राजानो? कळालं? या ऑप्शनला या मेथडनं सॉल्व्ह करायचं होतं. असं पण करू शकता किंवा तुम्हाला सूत्र यूज करून अल्जेब्रिक इक्वेशन करून तुम्हाला सॉल्व्ह करू शकता, दोन्ही वेनं जाऊ शकता. ठीक आहे, आशा करतो हे क्वेश्चन तुम्हाला समजलं असेल. अशी ॲडव्हान्स मेथड जर शिकायची असेल, जे काही आमच्या बॅचेस आहेत ऑनलाईन ऑफलाईनला तुम्ही जॉईन करू शकता. आवडलं तर नक्कीच लाईक करा.